नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशी छोटे छोटे कतरणं आहेत माझ्याकडे, म्हणजे अस्तरचे आहेत. जेव्हा आपण ब्लाऊज पीस वगैरे शिवतो बघा, तर त्यातून हे असे छोटे छोटे आपले जे काही कापड असतात ते असेच बेकार पडलेले असतात. तुम्ही कॉटनचे घेऊ शकता किंवा मग तुमच्याकडे कोणतेही शिलाई कामातून उरलेले असे छोटे छोटे पीसेस असेल तर त्यांचा तुम्ही नक्कीच इथे रियूज करू शकता आणि खूप युजफुल असा आजचा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही याचा उपयोग नक्कीच करू शकता. आणि खरं तर म्हणजे असे पडलेलेच असते टाकाऊ कपडे, तर यांचा तुम्ही नक्कीच रियूज खूप चांगल्या प्रकारे करू शकता. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझ्याकडे हे प्लेन अस्तरचेच कापड आहेत. तुमच्याकडे जर प्लेन कापड नसेल तर तुम्ही प्रिंटेड फॅब्रिक पण घेऊ शकता, म्हणजे शर्टचं पॅन्टचं वगैरे कुठलंही क्लॉथ असलं तरी तुम्ही त्याचा इथे वापर नक्कीच करू शकता. तर कोणताही छोट्या मोठ्या कापडापासून तुम्ही ट्राय करू शकता. आता बघा माझ्याकडे हा एक थोडासाच म्हणजे छोटे मोठे पीस आहेत, तर याच्या मी 2-2 इंचाच्या स्ट्रीप कट करून घेणार आहे. तर बघा इथे 2 इंचावरती मार्क करत आहे आणि पुढे 4 इंचावरती, म्हणजे आपल्या या 2 स्ट्रीप या कापडामधून निघणार आहे. तुम्ही इथे 1.5 इंच घेऊ शकता किंवा 3 इंच पण घेऊ शकता, पण मी 2-2 इंचाच्या स्ट्रीप इथे कट करून घेणार आहे. तर मी इथे अगोदर लाईन पण ड्रॉ करून घेतलेली आहे, म्हणजे आपली कटिंग वाकडी तिकडी होऊ नये यासाठी. आणि हा कॉटनचा कपडा आहे, त्यामुळं म्हणजे शिलाईला पण चांगला आहे आणि टिकायला पण खूप मजबूत आहे. अशाच पद्धतीने मी राहिलेले सर्व कापडांच्या अशाच 2-2 इंचाच्या म्हणजे छोटा मोठा लांबीला जेवढा केवढा कपडा असेल तेवढा मी इथे ठेवून अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व कापडाच्या म्हणजे कलरफुल पट्ट्या कट करून घेते स्ट्रीप, आणि पूर्ण कटिंग झाल्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवते. तुम्ही पण तुमच्याकडे जो कोणता कपडा असेल त्याच्या अशाच पद्धतीने स्ट्रीप कट करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक पण करत चला मैत्रिणींनो, आणि शेअर पण करा व्हिडिओ. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या 2-2 इंचाच्या स्ट्रीप कट करून घेतलेल्या आहे वेगवेगळ्या रंगाच्या. तुमच्याकडे जर प्लेन कापड नसेल, असं प्रिंटेड जरी कापड असलं म्हणजे ज्याच्यावरती काही प्रिंट वगैरे असेल तर तुम्ही असं पण कापड घेऊ शकता. पण माझ्याकडे प्लेनच अस्तरचा कपडा शिल्लक होता, त्यामुळे मी इथे प्लेनच कपड्याच्या अशा ह्या स्ट्रीप कट करून घेतलेल्या आहेत. आता यानंतर अशा आपल्याला 2 स्ट्रीप घ्यायचे आहेत, ते एकमेकांना अशा प्रकारे जोडून घ्यायचे. यांची लांबी जोडून झाल्याच्या नंतर 16 इंच आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला या स्ट्रीप जोडून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, जर तुमच्याकडे पूर्ण असा थोडासा मोठा कपडा असेल तर तुम्ही इथे छोटी पट्टी जोडून घेऊ शकता वेगवेगळ्या रंगाची. ठीक आहे, म्हणजे जसे तुमच्याकडे कपडे असतील त्यानुसारच तुम्हाला ही 16 इंचाची स्ट्रीप तयार करून घ्यायची आहे. आता समजा इकडनं आपण मोठी घेतली तर इकडनं आपण अशी छोटी स्ट्रीप जोडून घेणार आहोत, म्हणजे ती आपली बरोबर 16 इंचाची झाली पाहिजे त्याची लांबी, एवढंच लक्षात ठेवायचं. मग तुम्ही हे वेगवेगळे रंग घेऊ शकता किंवा पूर्ण अखंड अशा पद्धतीची जर पट्टी असेल 16 इंचाची तर चांगलंच आहे, पण माझ्याकडे पूर्ण 16 इंचाची नव्हती म्हणून मी अशा पद्धतीने जोड देऊन घेणार आहे. ठीक आहे, तर चला हे मी तुम्हाला शिलाई मशीनवरती दाखवते. तर अशा प्रकारे मी एक छोटी आणि एक मोठी स्ट्रीप घेतलेली आहे, ते एकमेकांना जोडून घेतलेली आहे. त्यावरती पुन्हा मी दाबटीप पण देऊन घेत आहे. थोडंसं वाढव कपडा वाटत असेल तर तो मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या आपण या सर्व स्ट्रीप आहेत त्या अशाच जोडून घेणार आहोत आणि यावरती पण दाबटीप देऊन घेणार आहोत. तुम्ही जर नसेल तुम्हाला असं करायचं तर तुम्ही अखंड अशा स्ट्रीप घेऊ शकता, 15 इंच 16 इंच, म्हणजे जेवढं तुम्हाला माप पाहिजे त्यानुसार. तर माझ्याकडे जसं म्हणजे कपडा असतो त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत असते आणि नक्कीच तो पण तुमच्यासाठी युजफुल ठरतच असतो. तर बघा अशा प्रकारे आपण हे जे दोन दोन जॉईंट होते ते जोडून घेतलेले आहे आणि 16 ते 17 इंचाची स्ट्रीप तयार करून घेतलेली आहे आपण. माझ्याकडे अखंड पट्टी नव्हती त्यामुळे तुमच्याकडे जर अखंड पीस असेल असा 16 इंचाचा तर तुम्ही तोही घेऊ शकता. आता ह्या ज्या दोन पट्ट्या आहेत एकमेकांना त्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी आता जशा ठेवलेल्या आहेत तशाच जोडून घेणार आहे. फक्त अशा पद्धतीने आपण ते रॉंग साईडने अगोदर स्टिच करणार आहोत आणि नंतर यावरती पुन्हा आपण दाबटीप देऊन घेणार आहोत. आणि या 10चे 10ही पट्टे आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ठीक आहे.
तर मैत्रिणींनो, ह्या सर्व स्ट्रीप मी अशा पद्धतीने जोडून पण घेतलेल्या आहेत, एकाड एक रंग ठेवून. आणि बघा किती कलरफुल असं दिसत आहे. आता यानंतर तुम्हाला जर अजून वाढावं हवं असेल तर ह्या ज्या उरलेल्या स्ट्रीप आहेत त्या तुम्ही अजून ठेवून याची आणखीन 2-3 पट्ट्या वाढव लावून घेऊ शकता. पण मी इथे 10 पट्ट्याची दाखवत आहे. आणि त्याचबरोबर इथे खाली लावण्यासाठी मी इथे एक ट्रॅक सूटचा कपडा घेतलेला आहे जाडमधला. तुम्ही टी शर्टचा घेऊ शकता किंवा जीन्सचा घेऊ शकता किंवा अगदी शॉपिंग बॅग घेतली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. पण माझ्याकडे होता ट्रॅक सूटचा कपडा अवेलेबल, त्यामुळे मी हाच खाली जाड होण्यासाठी टाकून घेत आहे. आता ही ट्रॅक सूटची बाहेरची बाजू आहे आणि ही आतील साईड आहे. मी आतील साईडच आपण याच्यावरतीच ठेवून घेणार आहोत, कारण की ही जर आपण बाहेरून ठेवली तर हिला धूळ वगैरे चिकटते, माती चिकटते. त्यामुळे मी हा जो म्हणजे गादीसारखा पार्ट आहे तो वरतूनच ठेवणार आहे, म्हणजे आतमध्ये जाईन तो स्टिचिंगमध्ये आणि बॅक साईडनी प्लेन कपडा आलेला आहे. ठीक आहे, तर बघा तुम्ही याच्याऐवजी खालून सर्वात खाली बॉटमला शॉपिंग बॅग पण ठेवू शकता. आता तुम्हाला अंदाज आलाच असेल मी काय बनवत आहे ते, कारण की तेवढे तुम्ही हुशार आहेतच. कारण की मी प्रत्येक वेळेस कधी कधी शॉर्ट व्हिडिओमध्ये जर सांगितलं ना असं म्हणजे अपकमिंग व्हिडिओ काय असेल ते ओळखा, तर ॲक्च्युली काही काही ताई एकदम करेक्ट ओळखतात आणि कधी कधीच तुमचा अंदाज चुकतो, नाही तर तुमचा अंदाज कायमच बरोबर येत असतो. तर बघा अशा पद्धतीने मी सर्वात खाली बॉटमच्या पार्टला ठेवून घेतलेलं आहे. आता आपण इकडेकडेने आणि मध्ये पण स्टिच करून घेऊ. तर मैत्रिणींनो, या अगोदर पण मी डोअरमॅटचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहे, म्हणजे फ्लावर शेपचे आहे, त्याचबरोबर जीन्स पॅन्टचे आहे, ब्लाऊज पीसपासून आहे, खूप साऱ्या टाकाऊ कपड्यांपासून पण आपण वेगवेगळ्या प्रकारच्या जवळजवळ मी ना म्हणजे डोअरमॅटची एक संपूर्ण प्लेलिस्टच बनवलेली आहे. त्यामध्ये जवळजवळ 50पेक्षा जास्त आपण डोअरमॅट बनवलेले आहेत. ज्या ताई नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते आणि त्यांची लिंक पण मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पिन करते, म्हणजे तुम्ही अगोदरचे डोअरमॅट पण बघू शकता. तर कडेकडेने पायपिंग करण्यासाठी मैत्रिणींनो मी इथे 2 इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे. ठीक आहे, आणि वेगवेगळ्या रंगाची घेतलेली आहे, कारण की माझ्याकडे पूर्ण अखंड कपडा शिल्लक नव्हता पूर्ण चारही बाजूने पायपिंग करण्यासाठी, तर त्यासाठी मी चारही बाजूने अशा पद्धतीने पायपिंग करून घेणार आहे. अगोदर समोरासमोरच्या बाजूची करून घेऊ आणि नंतर या साईडची. आतील साईडने अशा प्रकारे आपल्याला ही डबल फोल्ड करून यावरती स्टिच करून घ्यायची, म्हणजे वरच्या साईडने अशी दिसणार आहे आणि आतील साईडने पण.
ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही पायपिंग करून घेतलेली आहे. आता इकडनं आपण तर समोरासमोरच्या बाजूची पायपिंग केली. आता यानंतर आपल्याला ह्या कडेकडेच्या ज्या दोन बाजू आहेत त्याची पायपिंग करून घ्यायची आणि इकडनं आपल्याला थोडासा वाढव कपडा घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आतील साईडने आपल्याला तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि या साईडने पण असा हा आतील साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली अशी पायपिंग होणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने फोल्ड केल्यामुळे आपली ही अशी पायपिंग दिसणार आहे, म्हणजे कुठलेही धागे वगैरे आपले बाहेर दिसणार नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा या साईडने पण आपण ही पायपिंग करून घेतली. आता राहिलेली शेवटची बाजू पण आपण अशाच पद्धतीने पायपिंग करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण ही चारही बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, पायपिंग केल्याच्या नंतर फायनल लुक हा आपल्या डोअर मॅटचा किंवा टेबल मॅटचा अशा पद्धतीने आलेला आहे आणि बॅक साईडने ते अशा पद्धतीने दिसत आहे. तुम्ही बॅक साईडने जीन्सचं कापड घेऊ शकता, कुठल्याही पॅन्टचं, फक्त जाड कपडा घ्यायचा आहे. आणि तुम्ही जास्त वाढव साईजमध्ये बनवली तर ॲज अ carpet म्हणून पण तुम्ही फ्लोअरवरती टाकू शकता, म्हणजे फरशीवरती carpet म्हणून टाकण्यासाठी पण वापर करू शकता. फक्त थोडीशी मोठ्या साईजमध्ये शिवा, म्हणजे तुमच्याकडे जेवढे कतरणे अवेलेबल असेल त्यानुसार. आणि मी बघा म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ आणि खूप सुंदर अशी कलरफुल आपली टेबल मॅट म्हणा किंवा door mat as a floor mat carpet बनवून मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ डोअरमॅटचा ते पण मला नक्की सांगा कमेंट करून. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा दारात टाकल्यानंतर पण किती छान अशी दिसत आहे. असं पाय पुसायला पण मन होत नाही. तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता. वॉशेबल आहे, मशीन वॉश पण करू शकता आणि हाताने पण धुवू शकता. लवकर पण वाळणार, दिसायला पण सुंदर आहे आणि टिकायला पण मजबूत आहे. आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे.